हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल. तर मी पण खूप मस्त आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. तर माझा लाल ड्रेस पाहून समजतच असाल की मी होत आहे पूजेसाठी रेडी. तर श्रावण महिन्यामध्ये लाल साडी किंवा काय म्हणतात मेहंदी सजून धजून जरा पूजा वगैरे केलेलं चांगलं असतं. म्हणजे महादेवावर बेल वाहिलेलं वगैरे सुहागणीसाठी छान असतं. तर मी उठल्या उठल्या लवकर, म्हणजे उठल्या उठल्या तर लवकर भेटणार नाही आंघोळ करायला. गावाकडे म्हणल्यानंतर सगळ्यांचं होऊ द्यावं लागतं, सगळ्यांचं काही ना काही काही ना काही काम असतं. तसं इकडे वतलातलं पाणी असतं, म्हणजे पाणी गरम करून जळण वगैरे वापरून गरम केलेलं जे पाणी असतं ते वापरलं जातात. इकडे आल्यापासून माझे केस खूप सिल्की झाले आहेत, कारण पुण्याचं पाणी खूप खारं आहे. त्यामुळे माझं पूर्ण असे रख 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 झाले होते केस. मला वाटत होतं कुठे केरेटिन करावं लागते की केरेटिन ट्रीटमेंट घ्यावं लागेल, पण ठीक आहे. म्हणजे मला वाटलं की माझे डॅमेज झालेत की काय, पण माझ्या गावाकडे आल्यानंतर समजलं की ठीक आहे बाबा, एवढे काय डॅमेज झालेले नाही आहेत आपले केस. म्हणजे पाण्याच्या चेंजेसमुळे वगैरे हे सगळं प्रॉब्लेम होत आहे. तर मी छानपैकी केस वगैरे धुवून घेतले, म्हणजे माझ्या मम्मीनेच आंघोळ घातली गावाकडे आल्याने. गावाकडे आल्यानंतर आमच्या आईचा कार्यक्रम तोच असतो, डोकं धुवू डोकं धुवू डोकं धुवू. मला सारखं म्हणावं लागते ठीक आहे मी धुते, मी इथेच राहते थोडे दिवस, तर नंतर तू धुवू, सध्या मी धुते, इमर्जन्सी आहे, लवकर आवरायचे वगैरे काही ना काही असते. तर ठीक आहे, मी कपडे वगैरे म्हणजे घातल्यानंतर डोके वगैरे पुसून घेतले आणि मी लागले बेल तोडायला. रेडी व्हायला आणखीन वेळ आहे. मी जस्ट केस वगैरे वाळून घेतले आणि बेल तोडायला लागले, कारण आईंना पण 108 बेल पाहिजे होते आणि मला पण. तसं पुण्यामध्ये असे काही रीतिरिवाज नसतो की 108च व्हायला पाहिजे, पण आमच्याकडे 108 बेल वाहतात, कारण त्याचीच जास्त मान्यता आहे. तिकडे कसं पुण्याला थोडंसं जरी बेल असेल, एक दोन जरी भेटले वाहण्यासाठी तरी बेस्टच आहे, असा विषय असतो. पण <clears throat> गावाकडे कसं 108 आहे तर 100 म्हणजे 108 बेलाचा मान आहे तर ते पण असलाच पाहिजे. आणि हे पण मी बेल म्हणजे माहिती नाही प्रत्येका ठिकाणी कसा रीतिरिवाज असतो, पण आमच्याकडे बेल असं मुली तोडत नाहीत, म्हणजे झाडाचे तोडत नाहीत. आई म्हणजे पप्पा किंवा कुणी माणूस असेल ते तोडून आणू शकतो. आणि हे बेल तोडून आणण्यासाठी पण मला दादा पुढं भरपूर पापड बेलावं लागले, कारण तो त्याला जायचं होतं त्याच्या मुलीला आणण्यासाठी आणि मला पाहिजे होता बेल. मग मी त्याला म्हणलं तू जर बेल नसतील आणल ना, मी तुला गाडीची चावी देणार नाही. त्यामुळे मग ठीक आहे म्हटला, कारण त्याला माहिती आहे मी माझ्यावर आले ना मग मी काहीही करू शकते. मग त्याने तो लगेच चावी वगैरे घेतली पप्पाकडून, मग बेल वगैरे तोडून आणला. आणि मी म्हणजे आता एकटीला तोडणं म्हणजे, आणि रिवा अशी पण काहीच करू देत नव्हती ती, सगळे सगळे बेल इकडं तिकडं तिकडं इकडं टाकणं चालू राहत होतं तिचं. त्यामुळे मी आदूला म्हणले, आदू तू पटपट पटपट बेल तोड आणि जे तोडलेले आहेत ते मी मोजून वेगवेगळे ठेवते, 108 108 म्हणजे 216 मला बेल मोजून ठेवायचे होते वेगवेगळे. मग त्यानंतर मी वस्त्रमाळ वगैरे, ह्याला वस्त्रमाळ म्हणतात आणि ते दुसरे हे जे आहे ते वस्त्र आहे. मग ते पण करायला घेतले. आईच्या नावचे पण करायचे होते आणि माझ्या पण नावचे करायचे असते. वस्त्रमाळ कसं असतं, हळदी कुंकवाची एक माळ केली जाते आणि वस्त्र एक हळदीचं आणि एक कुंकाचं, कापसाचाच वापर केला, त्यानेच बनवले जातात. आणि मग त्याने मी एक वस्त्र आणि माळ बनवलं. मग त्यानंतर आईना पण मागे लागत होते मध्ये मध्ये की पटमुन्या तयार हो, पटमुन्या तयार हो, कारण आज खरंच खूप उशीर झाला होता. पहिला सोमवार होता ना, आम्हाला लिटरली 10 10:30 वाजले होते जाण्यासाठी. असं आम्ही म्हणजे मी पुण्याला असते तर मी सकाळी पहाटे 5 ते 6 वाजतामध्येच उठून बेल व्हायला जातात, पण आज उशीर झालेला. मग गावाकडे म्हणल्यानंतर चालूच असतं काही ना काही, काही ना काही कामं वाढतच असतात. पण तरी म्हणलं जाऊ द्या आता, म्हणजे पहिला सोमवार आहे तर आईंना पण वेळ भेटत नाही. आई मग घरीच पूजा केली असती. म्हणलं चल तू आवर पटमन्या, म्हणजे आपल्याला पण तुला पण रेडी होऊन जात. त्यानंतर मी सुरू केली वाती बनवायला. आणि वाती असं हातावर सरकून पण घेतल्या जातात, पण हे दोरवात अशी मला येते, म्हणजे मला कुणी शिकवलं नाही, मला खूप सवय असं एखादी गोष्ट पाहिली की मला लगेच लक्षात राहतं. त्यामुळं मी म्हाताऱ्या वगैरे बाया असं घरी गावाकडे वगैरे करताना बघायची, त्यामुळे मला ते आलेली. मग मी कधी 3 पदरी बनवते तर कधी 5 पदरी बनवते. तर आमची रिवा काय मला बनवून देत होती, तिला वाटलं मी काय करते, त्यामध्ये मोबाईल घेऊनच डायरेक्ट गायब झाली. मग ठीक आहे, आम्ही रिवाला असं छानपैकी तयार केलं. बघा आमची रिवा किती क्यूट दिसते. आणि गावाकडे आल्यापासून तिची हमेशा रोज सकाळ संध्याकाळ मला नजर उतरून टाकावं लागते, कारण खूप जण तिची तारीफ करतात. जास्त मला आवडतं ते म्हणतात माझ्यासारखीच झाली, कुणी म्हणतं माझ्यापेक्षा जास्त उजवी झाली. ठीक आहे, पण मला हे दोन्ही कॉम्प्लिमेंट खूप आवडतात. पण मला एक समजत नाही माय कशी आहे हे तर विचारलं पाहिजे ना. म्हणजे प्रश्न हा की मायसारखी झाले, मायपेक्षा जास्त झाले, मग माय सुंदर आहे, माय खराब आहे, दिसायला काहीतरी कॉम्प्लिमेंट असलं पाहिजे ना. पण असो, मला माहिती आहे मी बेस्टच आहे. It's a parts of joke, असू द्या. तर ही आमची नदी, नदीमधून बाय आम्ही चाललो होतो, नदी बोलत होते आणि माझा दुपट्टा मला काही सावरतच नव्हता, कारण वारं खूप सुटलं होतं आणि मला काय ते घेऊन दुपट्टा घेऊन असं काही करता येतच नव्हतं. त्यामुळं तरी पण आम्ही निघाली गँग आमची, तरी अर्धी गँग निघाली हे, नाहीतर माझ्या भावाचे दोन मुलं, एक मुलगी, भाव इकडली म्हणजे इकडल्या भावाची 2 मुली एक मुलगा, अशी गँग आहे. आणि माझी बहीण आणखीन यायची बाकी आहे, त्यामुळे तिला तर काय वेळ भेटला नाही, तिची वाट बघत होतो. मला वाटलं कुठं ती लवकर येते, पण तिने डायरेक्ट संध्याकाळीच केलं. म्हणलं जाऊ द्या. मग हे बघा आमचं आहे निळकंठेश्वर मंदिर. सगळे इथेच जमा होतात, कारण आजूबाजूच्या गावामध्ये जवळपास हा एकच महादेवाचं मंदिर आहे आणि तिथे अभिषेक सकाळपासून सुरू असतं, त्यामुळे खूपच क्राऊड झालं होतं. आणि सगळेजण माझ्याकडे असे घुरून बघत होते जसं मी नवीन काय म्हणतात ते दुनियेतला प्राणीच आहे.
असं मला काही फरक पडत नाही कोण माझ्याकडे काय बघायले, किती बघायले, मी काही एवढं लक्ष देत नाही. हे बघा किती छान क्लायमेट, म्हणजे असं मंदिरामध्ये गेल्यानंतर किती शांतता, असं छान वाटतं ना. मग आम्ही जाण्याच्या अगोदर तिथे भरपूर गर्दी जमा झाली होती. हे माझी चुलती आत्या वगैरे सगळे येतं, त्यांनी आम्हाला बोलवलेच नव्हते, पण त्यांना वाटलं की आम्हाला लेट होईल, सगळेजण म्हणजे ऑब्विसली लहान लेकरं वगैरे असल्यानंतर थोडं उशीर होतच असतं. त्यामुळं त्यांची आरती वगैरे सुरू होती. मग त्यांची आरती ती घेतली आणि मग आमची आई पण त्यांच्यासोबत आरती सुरू केली आणि नंतर आमच्यासोबत पण डबल पूजा केली. आणि मी छानसा असा पदर घेतला आणि बसले पूजाला. पण मी असं ऐकलं होतं की 3 वेळा मुठीमध्ये जेवढं बेल येईल तेवढं व्हायला पाहिजे. पण इथे पण पाहिले की प्रत्येकजण एक एक, कुणी एक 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 बेल पिंडीवर वाहत होतं, तर कुणी एकदाच टाकत होतं. पण मी आधीपासून लहानपणी थोडं ऐकलं होतं, कुठे ऐकलं होतं मला इतकं काही लक्षात येत नाही, की महादेवाच्या पिंडीवर 3 हातामध्ये जेवढे 3 वेळा 3 टाइम्स जेवढे बेल हातामध्ये येतील तेवढेच आपण व्हायला पाहिजे. आणि सगळेजण तिथे एक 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 असं टाकत होते. असू द्या, जेच तिची श्रद्धा, आपल्याला काय करायची बेल वाहण्याशी मतलब. आमची रिवा बघा किती जांभई देत होती, कारण तिला खाऊच घातलं नव्हतं. आणि सकाळी सकाळी ती म्हणजे आंघोळ झाली की ती झोपी गेली, मग तू तिला खाऊ घालण्याच्या अगोदर झोपल्यानं तिला काही खाऊ घालण्यात आले नाही. आणि मी पूजाला बसल्यानंतर ते दुसरे व्यक्ती आहे ना मला पलीकडे पलीकडे सरकू लागल्या. मी लिटरली समोर बसलेली महादेवाच्या महादेवाच्या पाठीमागे जावं लागलं मला. असो, त्यांची जास्त भक्ती असेल, आपली कमी असेल, देवांना ते जास्त प्रिय असतील, जाऊ द्या, मी सहजच म्हणत आहे. पण मला खूप राग आलेला, कारण मी पण पूजाच करण्यासाठी बसले होते आणि असं पूजा करता करता कुणी एखाद्याला उठू नाही शकत, कारण एकतर एवढी गर्दी होती आणि तेवढ्या गर्दीमध्ये मी पण ते बघा कसे मला ॲडजस्ट करायला होते, ते पण पूजाच करायला आले होते, पण एखाद्याला पूजा करता करता उठवणं चांगलं नाही आहे. जाऊ द्या, काय करणार आता. मग मी तशीच कसतरी कसतरी पूजा केली, बेल वगैरे व्हायली. आणि आज होती शिवमोठ तांदूळ. तसं कॅलेंडरवर तांदूळ हे देतच नाहीत, असे 4 म्हणजे 5 श्रावण सोमवार आले असतील तर 5 वेगवेगळ्या शिवमोठात. ह्यावेळेस 4 आले होते तर ह्यावेळेस तांदूळ मूग नाही तांदूळ तीळ मूग जवस असे 4 शिवमोठ आहेत. तर पहिल्या मुठीला कधीच असं दाखवत नाहीत की म्हणजे कॅलेंडरवर देत नाही की शिवमोठ तांदूळ आहे, पण असे लाईननुसार असेच असतात, तांदूळ मूग तांदूळ तीळ मूग जवस. तर कुणी हे video पाहत असेल तर नक्की लक्षात ठेवा, जर कॅलेंडरवर दिलं नसेल तर. असं मग मी पण छानशी अशा पूजा करून घेतली. आणि श्रावण माझ्या आजपासून श्रावण सोमवार सुरू झाले धरायचे, म्हणजे डेलीचे जे असतात 12 महिने. कारण रेवा डिलिव्हरी झाली होती तेव्हापासून मी सोमवार धरायचे बंद केले होते, कारण रिवाला फीड पण करावं लागतं आणि तेवढं एकतर माझं जेवण खूप कमी असतं आणि त्याच्यामध्ये जेवढं जेवण केलं त्यामुळे फीड करणं म्हणजे थोडं पॉसिबलच नसतं, कारण तिला दूध येणं पण इम्पॉर्टंट आहे आणि मला एनर्जी राहणं पण इम्पॉर्टंट आहे. कारण एका फीड मागे ॲटलिस्ट 30% तरी एनर्जी खर्च होती आणि बाकी काम वगैरे करून पण थोडंसं मग मी एनर्जी डाऊनच होईल. त्यामुळे मी सोमवार 1 वर्षानंतर धरेल असं ठरवलं होतं. त्यामुळे हे रिवाला पण आता 1 वर्ष संपतील, म्हणजे 1 वर्ष होईल आणि तसे श्रावण महिन्यातले सोमवार पण आले. मग बेस्टच म्हणलं चला असं पण दोन्ही सोबतच होईल. त्यामुळे मी हे आता श्रावण सोमवार आजपासून धरले तर असे कंटिन्यू सुरू ठेवेल. आणि मला असं श्रावण म्हणजे अगोदर मी खूप कडक धरायची, पण आता खरंच पॉसिबल नाही आहे एवढे सोमवार धरणं कडक, कारण अगोदर मी 12च्या नंतरच काहीतरी खायची प्यायची, खायची म्हणलं तर पाणी प्यायची आणि 5च्या अगोदरच काय ते काय करायचं उपवास सोडायचं आणि 5च्या नंतर पाण्याला थेंब हातसुद्धा नाही लावायचं पाण्याच्या थेंबाला. त्यामुळे ते खूप कडक व्हायचे आणि मला कधी कधी चक्कर पण यायची. माझं एक व्यक्तिमत्व होतं की एका उपवास करतो तर चांगलेच करायचे, नाही तर नाही. पण नंतर नंतर मग मी सोडून दिले. मग मला स्वप्नामध्ये थोडंसं नाग वगैरे मोठे मोठे दिसायचे, त्यामुळं मी म्हणलं मग मला असं बघितले की हिनं सोमवार धरत होती आणि ती सोडली. मग मी म्हणलं मी सोमवार धरेल पण उपवास म्हणजे फराळ करूनच. मग तेव्हापासून मी फराळ करूनच धरते. ही आमची मोठी आई आहे, म्हणजे मोठी आई सगळेजण मोठी आईच म्हणतात, शेजारच्या काकीच आहेत त्या, पण त्यांची तब्येत खराब होती त्यामुळे त्यांना थोडंसं विचारलं मी तब्येत वगैरे कशी आहे का, बरी आहे का, कारण थोडंसं आता सगळे आता लेकरं बाळाजवळ असल्यानंतर थोडंसं काळजी कमीच असते.
मग घरी आल्यानंतर मला खूप भूक लागली, तसं मग थोडंसं मी फराळ करून डायरेक्ट 4 वाजताच फराळ उपवास सोडला. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.